लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील संजीवनगर आझादनगर येथे प्राथमिक सुविधांची मोठी वानवा असल्यानं नागरिक तीव्र रोष व्यक्त करतायत. संजीवनगर आझादनगर परिसरात जाणारा रस्ता प्रचंड खराब झालेला असून कचरा, ड्रेनेज लाईन तसेच विद्युत सुविधा या ठिकाणी उपलब्ध नसल्याचा आरोप स्थानिक रहिवाशांकडून केला जातोय. ठिकठिकाणी पाण्याचे डबके साचल्यानं, कचरा साचल्यानं या परिसरात डासांचा उपद्रव वाढल्याचं देखील सांगितलं जात आहे. दरम्यान या भागात शाळा असल्यानं मुलांना जाण्यायेण्यासाठी रस्ताच उपलब्ध नाही. तसेच अनेक रहिवाशांनी या ठिकाणी फ्लॅट खरेदी केले आहे, मात्र रस्त्याच्या दुर्दशेमुळे अनेक जण या ठिकाणी राहण्यास नापसंती दर्शवतात. नाशिक नगरपालिका कुठलेही सहकार्य करत नसल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जातोय. वारंवार निवेदन देऊन देखील समस्यांचा निपटारा करण्याकडे दुर्लक्ष केलं जात असल्याची खंत स्थानिक रहिवाशांनी व्यक्त केली.
सातपूर अंबड रोड येथील रस्त्याचे कामाच्या बाबतीत आम्ही शासनाला वारंवार सांगत आहोत का इथं रस्त्याचा खूप प्रॉब्लेम आहे. लहान लहान मुलं, आता आमची शाळा आहे इथं, याच्यात जवळजवळ 500-700 लहान लहान मुलं इथं शिक्षणासाठी येत राहतात, त्यांना यायला रस्ते नाही. वारंवार आमदाराकडं आम्ही तक्रार केली तरी आमचे रस्त्याच्याकडं कोणी लक्ष देत नाही. नगरपालिकाला आम्ही तक्रार केली, त्यांचंही काही आमच्याकडं लक्ष नाही. तुम्ही बघितलं असेल रस्त्यात एवढं पाणी साचलेलं आहे का लहान लोक आमचे मस्जिदला जातात, म्हातारे कुटारे लोक, त्यांना चालायला जागा नाही मस्जिदमध्ये जायला. जर याच्याकडं प्रशासनाने लक्ष नाही दिला, नगरपालिकाने लक्ष नाही दिलं तर पूर्ण अंबड लिंक रोड सातपूर इथले जेवढे आम्ही मार्केटचे लोक आहे, आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू. पुढची भूमिका आमची ही राहणार आहे. आम्ही वारंवार सांगत आहे, आमदार साहेबांना सांगितलं, नगरपालिकाला सांगितलं, तरी आमच्याकडं कोणी लक्ष देत नाही. आज ह्या शाळेत तुम्ही बघा 500-600 लहान लहान मुलं शिकताय, त्यांना यायला जायला रस्ते नाही. लहान लहान आमचे बाप आई वडील सर्व आमच्या इथे मस्जिदमध्ये येतात, त्यांना जायला रस्ता नाही. तर आमची प्रशासनाला नम्र विनंती आहे की आमच्याकडे लक्ष देऊन आमचे रस्त्यांचे कामं करा, नाही तर आम्हाला पुढचं पाऊल उचलावं लागेल. माझं नाव जफर खान.
मैं शाह आलम, मेरा नाम शाह आलम है, मैं यहाँ का रहवासी हूँ। मैं ये नई बिल्डिंग बन रही है, इसमें फ्लैट बुक किया हूँ और रास्ते को जैसे बिल्डिंग लगभग कंप्लीट हो गई है। रास्ता इतना ख़राब है, यहाँ रहने के लिए सोचता हूँ आने के लिए, रास्ता इतना ख़राब है, बच्चे एग्री नहीं होते आने के लिए।
और यहाँ स्कूल है, मदरसा है, मस्जिद है, यहाँ नमाज़ पढ़ने जाने के लिए बच्चों को जाना है, ट्यूशन जाना रहता है, पढ़ाई के लिए जाना था, गाड़ी वाले नहीं आते इधर लेने के लिए। तो मैं चाहूँगा कि नगर पालिका वाले जल्द से जल्द मेरी आवाज़ को सुने और ये रास्ता, जितना भी रास्ता है आज़ाद नगर का, सब कंप्लीट करवाएं, बनवाएं। कई बार बिल्डर जाके आप लोगों को कंप्लेन भी दिए हैं। अभी देखिए इधर का वो टूटा हुआ है, चैम्बर टूटा हुआ है, वो भी नहीं बना रहे हैं। बहुत सारे रास्ते हैं इसे। इधर का रोड का मामला है, रोड पे रेड लाइट का होना ज़रूरी है, सिग्नल होना ज़रूरी है। वहाँ सुबह सुबह बच्चे आते हैं, ट्रैफिक रहती है शाम को, वहाँ उसी की वजह से सिग्नल न होने की वजह से वहाँ ख़तरा होता है, हमेशा एक्सीडेंट होता है। तो मैं प्रेस के माध्यम से कहना चाहूँगा नगर पालिका को कि आप लोग ये रास्ता जल्द से जल्द कंप्लीट कराएं। मैं यहाँ 10-12 साल से रह रहा हूँ। बारिश में इतना ऐसा लगता है कि जैसे हम लोग नासिक में रहते नहीं, किसी दूसरे मुल्क में रहते हैं। इतनी इतनी ख़राब व्यवस्था है, इतना ख़राब सिचुएशन है, इतना ख़राब रास्ता है कि घर से निकलने के लिए सोचना पड़ता है। बस मैं अपनी बात को ख़त्म करना चाह रहा हूँ। धन्यवाद।
अमीर शेख, मी अंबड लिंक रोडून बोलतो आहे. वारंवार इथं रस्त्याची खूप खूप परिस्थिती खराब आहे. मागं शाळा आहे, मस्जिद आहे, पण याच्यासाठी काही प्रशासन लक्ष देत नाही. प्रशासनाचं आमचं एवढंच म्हणणं आहे, आमदार झाले, खासदार झाले, यांनी थोडंसं आमच्याकडं लक्ष द्यावा. आमच्या मुलांचे, आमच्या म्हाताऱ्या माणसांचे खूप हाल होत आहे या रस्त्यावरती. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.
महापालिकेनं लवकरात लवकर निवेदनात दाखल केलेल्या समस्यांची दखल घ्यावी, अन्यथा रास्ता रोको आंदोलन केलं जाईल असा इशारा देखील स्थानिकांकडून देण्यात येतोय. संजय परमार, nashik news, Nashik.